माझ्या गाड्यामध्ये 1 टनपर्यंत माल घेऊन चालतो. काही असू द्या, खड्डा असू द्या की स्पीड ब्रेकर असू द्या की चलन असू द्या, मला काही प्रॉब्लेम येत नाही. माझे नाव सरताज अन्सारी आहे आणि माझा कोल्ड्रिंकचा बिझनेस आहे. दिवसामध्ये आम्ही 40 ते 50 किलोमीटर या गाडीमध्ये सामान घेऊन प्रवास करतो. ही गाडी फेसबुकवरती बघितली, नंतर मी शोरूमला गेलो आणि टेस्ट ड्राईव्ह घेतली. मला ही गाडी खूप आवडली, नंतर मी गाडी घेतली. डिझेलमध्ये खर्च खूप जास्ती आहे, त्याच्या मानाने इलेक्ट्रिकमध्ये खर्च खूप कमी आहे. येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिकच फ्युचर आहे, त्याच्यामुळे यामध्येच इन्व्हेस्ट करायचे. माझ्या गाड्यामध्ये 1 टनपर्यंत माल घेऊन चालतो. काही असू द्या, खड्डा असू द्या की स्पीड ब्रेकर असू द्या की चलन असू द्या, मला काही प्रॉब्लेम येत नाही. 3 ते 4 तासामध्ये आमची गाडीची बॅटरी फुल होऊन जाते. नंतर तुम्ही 100 ते 110 किलोमीटर आरामात प्रवास करू शकतो. 3 पिन प्लगचा चार्जर आहे, ज्याला तुम्ही कुठेही चार्ज करू शकता. 16 एम्पियरचा फक्त तुम्हाला एक बोर्ड हवा आहे. तुम्ही कुठे पण चार्ज करू शकता याला. आणि मी माझ्या दुकानामध्ये सेटअप लावला आहे. स्पीड ब्रेकर असू द्या किंवा खड्डा असू द्या, गाडी चालताना कुठेही खाली लागत नाही. गाडीचे जे टायर आहे ते 3 व्हीलरचे नाही, ते 4 व्हीलरचे दिलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठे पण प्रवास करू शकतो आरामात. डिझेल गाडीमध्ये व्हायब्रेशन खूप असतात. या गाडीमध्ये व्हायब्रेशन एकदम नाही आहे, त्याच्यामुळे ड्रायव्हर गाडी चालवताना ना थकवा येत नाही. डिझेल गाडीमध्ये महिन्याच्या 15,000पर्यंत खर्च होतो आणि याच्यामध्ये मला पैसे खूप वाचतोय. तर म्हणून मी एक गाडी नोव्हेंबरमध्ये घेतली आणि एक आता घेतली. माझ्याकडे 2 गाडी आहे ऑइलरची. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त डिलिव्हरी करू शकतो आणि एक्सपांड करू शकतो. इलेक्ट्रिक घ्या, ऑइलर घ्या.